नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. महाराष्ट्रीयन पद्धतीचे दागिन्यांचे वेगवेगळे प्रकार पाहायला मिळतात. सध्या पारंपरिक दागिन्यांची मागणी खूप वाढल्याने पारंपरिक दागिन्यांमध्ये नवनवीन डिझाईन्स पाहायला मिळतात. पूर्वी कार्यक्रमासाठी जाताना महिला साडीवरती लॉंग घंटण घालायचे, कारण पारंपरिक दागिने म्हणजे त्यांना जुनी फॅशन वाटायची. पण तीच जुनी फॅशन नव्याने ट्रेंड करत आहे. लग्न सोहळ्यामध्ये प्रत्येकीलाच पारंपरिक पण वेगळे लुक देणारे दागिने घालायला आवडतात. तर सध्या असे महाराष्ट्रीयन पारंपरिक पुतळी हार खूपच फॅशनमध्ये आहेत. हा हार घातल्यानंतर तुम्हाला क्लासिक आणि शाही लुक मिळतो. अनेक जणींना लग्न सोहळा असो किंवा इतर कोणताही कार्यक्रम, पारंपरिक पण वेगळे लुक देणारे दागिने ट्राय करायला आवडतात. हा दागिना अतिशय सुंदर आणि भरगच्च दिसतो. या हाराचे खास वैशिष्ट्य म्हणजे हा हार खूपच पारंपरिक आणि शाही लुक देणारा हार आहे. हा हार थ्रेडमध्ये लक्ष्मी कॉईन घालून बनवलेला आहे. ह्यामध्ये शॉर्ट, लॉंग अशा दोन्ही टाईप्समध्ये हे हार डिझाईन्स केलेले आहेत. हा हार सिंपल काठपदर साडीपासून पैठणी साडीवरती, खणाच्या साडीवरती घातल्यानंतर खूपच आकर्षक लुक मिळतो. ह्यामध्ये वेगवेगळ्या कलरचे थ्रेड आणि वेगवेगळ्या कलरचे बीड्स यूज करून हे हार डिझाईन्स केलेले आहेत. त्या कार्यक्रमांना, लग्न सोहळ्यांना पैठणी साडी आणि पैठणी साडीवरती पारंपरिक महाराष्ट्रीयन दागिने घालण्याची क्रेज महिलांमध्ये खूपच वाढलेली आहे. त्यामुळे महिलांनी पारंपरिक दागिने घालण्याला जास्त पसंती दिलेली आहे. जर तुम्हाला सुद्धा खास प्रसंगी पारंपरिक दागिन्यांची खरेदी करायची असेल तर तुम्ही असा पुतळी हार नक्कीच निवडू शकता. सध्या वेडिंग सीझन सुरू आहे. अशा वेळेला वेगवेगळ्या काठांच्या साडीवरती वेगवेगळे पारंपरिक ज्वेलरींचे कलेक्शन तुमच्याकडेही जरूर ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.